हॅलो फ्रेंड्स, Vijya Jadhav चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे दहावीचा रिझल्ट कधी लागणार आहे. त्याच्या आधी बारावीचा रिझल्ट लागला, तर सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीस. तर चला बघ, दहावीचा निकाल कधी लागणार. तर दीपक केसरकर यांनी तारीख सांगितली आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दहावीचा निकाल कधी जाहीर होणार याबाबत मोठी अपडेट दिली आहे. चला बघूया. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून बारावीचा निकाल हा 21 मे रोजी जाहीर करण्यात आला होता. तर बारावीचा निकाल हा 21 मेला जाहीर झाला होता. तर आता दहावीचा निकाल हा कधी जाहीर होणार? तर दहावीचा निकाल हा शालेय शिक्षण मंत्री दहावीचा निकाल कधी लागणार याबाबत माहिती दिली. तर दहावीचा निकाल हा 27 मेपर्यंत लागेल असं दीपक केसरकरांनी सांगितले आहे. दहावीचा निकाल 27 मेपर्यंत लागू शकतो असं आहे दीपक केसरकरांनी. आणि तिथून 11वीची प्रवेश प्रक्रिया 24 तारखेपासून सुरू होत आहे. तर 5 ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आणि ऑफलाईन प्रवेश प्रक्रिया ही सुरू होणार आहे. तर या बातमीतून आपल्याला असं समजतं की दहावीचा रिझल्ट हा 27 मेपर्यंत लागेल किंवा त्याच्या आधी पण लागू शकतो. तर अशी काही माहिती आलीच तर आपल्याला कळवण्यात येईल आपल्या चॅनलवर. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.